बाथरूममध्येच पुण्यतिथी. सुदामदेव घाबरायला लागले. मुख्य आठ पत्न्यांना स्नान करायला लावलं, पाणी टाकायला लावलं. भगवान परमात्म्यांनी स्वतःने सुदामाचं अंग चोळून आणि आंघोळ केली महाराज. एवढंच नाही, सुदामदेवाची भक्ती होती, भाव होता. गे-, घेऊन गेलेला पोहे थेंबर पाणी सुद्धा लागू दिलं नाही. शरीर खोबले पडले होते शरीरामध्ये, काखेत दाबलं, घट्ट मिठी मारली, एक थेंबर पाणी लागू दिलं नाही. पिवळा पितांबर नेसायला दिला भगवंताचा, सिंहासनावर बसवलं, खाली समोर भगवान परमात्मा बसले. भगवान परमात्मा सुदामदेवकडे पाहताय, सुदामदेव भगवंताकडे पाहताय. पाहता पाहता घरचा निरोप विचारला, भैया सुदामा, म्हणले बोल देवा, मुलं काय म्हणतात, व्यवस्थित आहे का? हो, तुझ्या कृपेने व्यवस्थित आहे. अरे आमची वहिनी काय म्हणते? म्हणजे ती सुद्धा व्यवस्थित आहे. म्हणजे का रे सुदामा, तू आला, माझ्या वहिनीने माझ्यासाठी काही दिलं नाही खायला? आता भगवान परमात्म्याला माहिती होतं महाराज, पण तरी सुद्धा माझ्या वहिनीने माझ्यासाठी काही दिलं नाही. भाभीजीने मोहे क्या भेट पठायो, भाभीजीने मोहे क्या भेट पठायो, पोहे दीन फके सुदाम जी को देखत श्याम हसे. महाराज ते पोहे देऊ का नको, देऊ का नको, एवढं ऐश्वर्य. पण शास्त्र असं सांगतं, न म्हणे उचिष्ट अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. भक्ती पुढे त्याला उचिष्टही लागत नाही आणि थोडेही लागत नाही महाराज. माझ्या भगवान परमात्माने ती पोह्याची गाठोडी घेतली, उघडली आणि दोन फके केले. पहिला फका मारला, विश्वकर्मा भगवंताला आज्ञा दिली, जा आणि सुदामदेवचं नगरी सोन्याची बनवून टाका. सोन्याचं नगर देऊन टाकलं. दुसरा फका मारणार तोपर्यंत रुक्मिणी साहेबांनी हात धरला, म्हणजे देवा आमले प्रसाद द्या, तुमच्या मित्राचा घरचा आहे ना, प्रसाद द्या. तो घेतला प्रसाद, तो फका घेतला पोह्याचा, बाजूला गेले, सर्वांनी प्रसाद म्हणून घेतला. सत्यभामा माता रुक्मिणी मातेला विचारते, का गं ताई, आपल्या मालकाने पहिला फका मारला तेव्हा तुम्ही हात धरला नाही, दुसरा फका मारला तेव्हा का हात धरला? रुक्मिणी माता म्हणे, बाई आपला कर्जदार कितला उदार आहे तुला माहित नाही का? म्हणे किती उदार आहे? अगं त्याने पहिला फका मारला, सोन्याचं गाव देऊन टाकलं. दुसरा फका मारला असता आपले भांडा कुंडा घसराल त्यान घर जाणं पडतं म्हणे. एवढा देव उदार आहे महाराज. महाराज भक्ताचा फक्त भाव पाहतो आणि भावाच्या बळावर महाराज सोन्याचं गाव देतो. इतका भगवान परमात्मा उदार आहे.
उदार तो हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे तोरी गरजताती पवारे. अनंत हे तोरी गरजताती
नागतोड्या बी घ्या गो, चला काय हरकत नाही. बरं जाय या या बहिणीच ना कोण नाक तोड नाही त्यांनी गो. इथला काय घाबरतेस काय माहिती या मावल्या बी अवघडच काम शे. नाक तोड्याला बी घाबरतस, सापनं ठीक आहे सापनं, पण नाक तोड्याला बी अवघड आहे. मी तो तुम्ही मगाशी तुम्ही पाहत असाल, ऐका ऐका, विक्षेप जास्त होतोय. तुम्ही पाहत असाल मगापासून मी इथून काहीतरी खातोय, तुमले शंका वाट नाही महाराज का काजू बदाम खायना जणू. तसं गूळ असतो तो आवाजासाठी खावा लागतो, घसा कोरडा पडतो म्हणून गूळ खावा लागतो. बरं झालं तुम्ही गूळ आणून ठेवला दादांना, ऐका ऐका, बरं झालं तुम्ही गूळ आणून ठेवला. एक गावले गूळ सांगा तो एक तास मावना, एक तास मा काल बा म्हणतो गुईलेवाली एक तास, बरोबर आहे महाराज. म्हणतो कस काय अख्खं गाव फिरवून बट्या दुकानी बनवत्यात. म्हणतो मग कुठे ना शेवट बिलाटे मागू म्हणे. म्हणतो हो काका तू कोणता लायणार आहे, तसा हा दुकानातला आहे चांगला आहे. हा म्हणून असलं असलं पाहिजे महाराज. शांत शांत व्हा, इकडे लक्ष द्या. उदार थोरी ऐशी कीर्ती चराचरी, अनंत ये थोरी गरजता ती पोवाडे. देवाचे पोवाडे, इकडे लक्ष द्या. द बघा आता जर विक्षेप झाला मी आवरून घेईन कीर्तन. देवाचे पोवाडे आणि आपला पवाडा. देवाचे पोवाडे आहेत महाराज, आपला पवाडा आहे. आपला पवाडा डंगवर नाही, आपला चिंतन बी डंगवर नाही आणि आपला परमार्थ बी डंगवर नाही. परमार्थ कुठून सुरू होतो आपला? बाथरूममध्ये पाय टाकला, तांब्याभर पाणी डोक्यावर टाकलं टाकलं, आपला परमार्थ सुरू. हारी मुके म्हणा, हारी मुके म्हणा, तुन मायले म्हणा, चहा तिले म्हणा. पहिले तू हरिपाठ तरी म्हणले नाही तर चहा तरी पिले. अवघड परिस्थिती. आपला परमार्थ फार विचित्र. आपला पवाडा बी डंगवर नाही, टला ट मला म लावून. पूर्वी ते यायचे बघा टिंगरीवाले, गोड्याच्या शेपटीचा केस असायचा, त्याला तार आणि ताराला घुंगरू बांधले असायचे आणि ते बोलायचे बघा, ऐका जळगाव जिल्ह्याला, निंग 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 निंग, ऐका धरणगाव तालुक्याला, निंग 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 निंग, हात काय लावा दादा किशाला, टिंग निंग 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 निंग, पवाडा चालला पुढच्या गावाला. जाऊ द्या भाऊ, ज्या जपेल होतीन त्या सांगतील, त्याच न सरगेन आपला लागे जाऊन चला आधी. हा अवघड परिस्थिती. हा महाराज अवघड आहे. देव भगवान परमात्मा उदार आहे महाराज, आणि उदार असणारा भगवान परमात्मा भक्ताला अनंत पटीने देतो. ऐका, तो एकच म्हणतो, तू मेरे लिए एक कदम आगे चल के तो देख, तुझे दस कदम आगे न बढ़ो तो फिर कहना. अरे तू मेरे लिए एक रुपया खर्च करके तो देख, तुझे कुबेर का भंडार न खोल दो तो फिर कहना. हे देवाचं ब्रीद आहे महाराज. हो अनंत पटीने देतो महाराज. लुटा दिया भंडार काशी वाले ने, अरे कर दिया माला माल डमरू वाले ने. हो जाऊ द्या, आपल्याला वेळ नाही महाराज. भगवान परमात्मा अनंत पटीने देतो, त्याला फक्त भाव असला पाहिजे, भाव अनंत पटीने. किती साधा भोळा देव आहे महाराज. आता ज्यांची भक्ती ज्यांचा जास्त उदो उदो चालू आहे, भगवान काशी विश्वेश्वर, भगवान भोलेनाथ, किती साधी भोळी दैव मूर्ती आहे, किती सा किती साधे भोळं दैवत आहे, इतकं साधं भोळं महाराज. अरे जो त्याला त्या वरदान देतो तो स्वतः वरदान दे, ज्याला दिलं तो त्या भगवंताला मारायला येतो. इतका भगवान परमात्मा आणि साधा भोळा आहे महाराज, काही विचार नाही हो. किती साधं भोळं महाराज, सांगू तुम्हाला. अहो आपल्या लग्नांमध्ये किती मोठे मोठे तयारी असतात, पण जेव्हा भोलेनाथाचं लग्न झालं ना तिथे एवढी मोठी तयारी बी नाही होती हो. एकदम साधी साधी पद्धत. आपलं लग्न बघा तुम्ही किती दिवसापासून तयारी असते, पण भोलेनाथाचं लग्न विचारू नका महाराज. भोलेनाथांचं लग्न विवाह, नारदाची मध्यस्थी, हिमालय राज, मैनावती राणी आणि माता पार्वती सोबत विवाह. बारात येते, बारातमध्ये महाराज घोडा न होता नंदिकेश्वर भगवंतावर भोलेनाथ बसले होते. जेव्हा महाराज नवरदेव बसतो तर तेव्हा बारात येत असताना नवरदेवनं पो तोंड मागे रास का पुढे रास, समोर राहतं ना. पण महाराज भोलेनाथाचं तोंड उलट होतं. भोलेनाथ नंदीवर बसलेले आहेत, पाठी पाठीमोरे भोलेनाथ आणि मागे तोंड, आणि आजूबाजूला वऱ्हाड नाचत होतो. वऱ्हाड कोण होतात वऱ्हाड? भूते वेताळे नाचती हर्षयुक्त उमापती. भुतडा नाचरा म्हणतात, भुतडा. नवरदेव ना आजूबाजूले बटा भुतडाच होतात त्या, असा नाचेत असा नाचेत भुतडा, वराडी भुतडा होतात त्या नाचेत महाराज. आणि त्या का साधा सुद्धा होतात अजिबात नाही. कोणा हात तुटेल, कोणा पाय तुटेल, कोणा एक तोंड ते कोणले दोन तोंडे, कोणले सहा तोंडे ते एकले बारा तोंडे, एक तर बिगर तोंडनाच होता वरतून बोगदा असा, हा तोंडच नाही त्याले. विचित्र विचित्र महाराज. कोणा दात पुढे, कोणा डोया लमकेल, कोणा जित्रा कोठे, अवघड परिस्थिती. भुतडा होतात त्या नाचेत, वराडी होतात ना त्या. तुम्ही मला महाराज मग वराडी भुतडा होतात, मग वरांनी चुरण्णी होत्यात, वरांनी चुरण्णी त्या बी काही कमी नाही होत्यात महाराज. एक ना उलटा पाय तोंड पुढे पाय मागे, एक ना मान बरी गरगर फिरे आणि चुरण्णी होत्यात त्या महाराज. कोण वडांगवर पये तो कोण काटलासमा पये, कोण कत पये, कोण कत पये, कोण बांगड्या वाजाडे, कोण चुरण्णी होत्यात त्या. ते सोपं होतं का महाराज? भुतडा चुरण्णी आणि वराड आणि येते बारात.
ऐका, मैनावती राणी आणि हिमालय राज यांनी विचार केला, ऐका ऐका, भोलेनाथाची वरात येते, आपले जावई येत आहे, आपले जावई कसे दिसतात हे पाहण्यासाठी वरच्या तालवर हिमालय महाराज आणि मैनावती राणी गेले. दरवाजा उघडला, पाहिलं तर महाराज फपुटाच फपुटान दुवाळा दुवाळा नाचत होते महाराज. एवढं दृश्य पाहिलं आणि मैनावतीला चक्कर झाला महाराज. राजाने धरलं, राणी सांभाळा सांभाळा, काय झालं? म्हणजे असा नवरदेव आपल्या मुलीला आणि हा शोभेल का? आपण नाही सांगितलं होतं तिला, पण तिने ऐकलं नाही. नारदानी मध्यस्थी केली आणि म्हणून हे घडून आणलं. कदाचित आपली पार्वती दिसायला गोरीपान आहे, सुंदर आहे आणि जगदंबा माता लावण्याची खाण आहे, पण असा कैलासात राहणारा हा भोलेनाथ तिला पती म्हणून शोभून तरी दिसेल का? कदाचित आपली मुलगी पश्चाताप केल्याशिवाय राहणार नाही का? हा कैलासात राहणार आहे. शिवतोटर कैलासी गोरा पछताएगी. जाऊ द्या, पश्चाताप केल्याशिवाय राहणार नाही. पण महाराज हिमालयराज म्हणताय, मैनावती जाऊ दे, जे झालं ते झालं, आपण तिला सांगितलं होतं, तिने आपलं ऐकलं नाही ना, मग तिला पश्चाताप करण्याची पाळी जरी आली तर तिचं तिला भोगावं लागेल. ऐका दादांना, तुम्हाला सुद्धा सांगतो, माता वर्ग इथं बसलेले आहात, बहुसंख्येने आहात, हात जोडून पाय पडून विनंती करतो, जी मुलगी आई वडिलांचं ऐकत नाही आणि त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध जाते तिला आयुष्यभर पश्चाताप करण्याची पाळी आल्याशिवाय राहत नाही. एवढी दक्षता घ्या. मग काय घ्यायचंय तुम्हाला तुम्ही घ्या, पण महत्वाचं आहे महाराज का तरी हिमालयराज म्हणताय जाऊ दे, आता भोलेनाथ आहेत, आपल्याला ऑप्शन करायचंय, खाली उतरा, आपण आदर आतिथ्य करू, आरती करू. आरतीचा ताट घेतला, खाली उतरले, भोलेनाथ दाराशी आले, ऑप्शन केलं, गोड घास खाऊ घातला, आरती केली, भोलेनाथाला आतमध्ये घेतलं. नुसते भोलेनाथ आतमध्ये नाही आले, मग वराड यायला लागला आतमध्ये. वराड होतं महाराज भुतळा, वरांनी होत्या चुरण्णी, आणि मध्ये यायला लागले महाराज. त्या काय गपचूप बसतील, भुतळा होतात त्या, मस्त्या करत होते, कोण कत लटके ते, कोण कत लटके, कोण कत लटके, कोण फॅनले लटके, तो फॅन नाही होतात बरं का. हां महाराज अवघड परिस्थिती. मग आता एवढे मस्त्या करत होते. मग हिमालय राज्याचे जे प्रधानमंत्री होते ते मंत्रिमंडळाने विचार केला, म्हणे एक काम करा नारायण बाबा, आता या भूतळाशी या काय शांत बसवत नाहीत, लगीनले ते बराच वेळ शे, मग पहिले एक काम करू, यासले पहिले जेवाडी देऊ, मग ज्या राहतीन त्या राहतीन, ज्या जातीन त्या जातीन. तवय पाहिजे प्रतास पडी गई.
काय समजणं काय माहिती तुमले. हा लगनले वेळ रास ना, मग तो पण प्रथाच पडी की पहिले जेवाडा अकरा वाजणार म्हणजे बसाडा, ज्या ज्या बुतडा राहतीन त्या राहतीन, ज्या जातीन त्या जातीन. प्रथाच पडली महाराज त्या दिवसापासून. आता बरं काय करायचं, आता बसले महाराज जेवायला, म्हणे वाढा यांना. आता पंगत बसली, ओ my या सुधरून दिला ना, अरे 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 अरे. बरोबर माय बट बसली. ऐका ऐका, महाराज पंगत बसली. पहिले एक तोंडाचा बसला, त्याच्या बाजूचा दोन तोंडाचा, त्याच्या बाजूला सहा तोंडाचा, त्याच्या बाजूला बारा तोंडाचा, त्याच्या बाजूला बिगर तोंडाचा. त्याला तोंडच नाही होतं. आणि वाढ वाढपीवाला गेला महाराज पत्रवाडीवाला, पहिल्याला ठेवलं, दुसऱ्याला म्हणे कार तुले दोन तोंडे आहेत, कताईन काशी मागेतून का पुढेतून, म्हणे दोन्हीकडे दोन्हीकडे पत्रवाडी, सहा सहा आणि सहा बारा, बारा आणि बारा. एकले तोंडच नाही होतं, तो विचित्रता काय, तो त्या जोडे घाबरे थरथर करे पत्रवाडी लई जायले. तो म्हणे ओ भाऊ तू कसा खाशी, तो म्हणे पत्रवाडी नको टाकू, वरतून लय असं उपनेर निघत हालर मला टाकतस तसं असं टाक. आणि महाराज ते थरथर कापायला लागलं, कोणा तोंड कसं कोणा डोया कसा, आणि घाबरायला लागले. वाढणारे वाढणारे गेले महाराज महाराजजवळ, राजाजवळ गेले. हिमालय राज म्हणे काय कोणी बोलवलं ही वराड? म्हणे कसं हे आमच्याकडनं जेव घातलं जाणार नाही, असं वराड बोलवता का? कोणी बोलवलं? म्हणे नारदाने मध्यस्थी केली होती. बोलवा नारदाला. नारदाला बोलवलं. नारद महर्षी आले. नारद महर्षी सांगताय, नारदा कसं जीव घालायचं या वराडला, तुम्ही मार्गदर्शन करा, आम्ही घाबरतोय त्यांना, असं वराड आणता का? नारद म्हणे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सांगतो तसं करा. म्हणे काय? तुम्ही आता हे असले वाडान भानगडमा पडू नका, टेबलला या, टेबले आणले, टेबल ठेवले, म्हणे बादल्या भरीन त्यावर ठी द्या, चम्मच ठी द्या, पत्रवाय त्यासपाती द्या, ज्याले पटीन तो लिली, ज्याला पटीन जिथलं खायली आणि निघ जाई. म्हणे नारदा या जेवणाचं नाव काय पडेल कलियुगामध्ये? बफेट. बफेट जेवण. बुटाडं काढा नाही, चप्पल काढा नाही, हात धुवा नाही, पत्रवाई लिहिल्यानं पाहिजे तेवढं लिहिल्यानं, पटीन तेवढं खायल्यानं, उरणं ठेक फेकी द्यावानं, घर डांगे डांग. हा महाराज काय सांगू तुम्हाला, या मावल्या दहा दहा हजाराच्या साड्या अंगावर असतात. चितांग काय, पुत्या काय, गाठलं काय, गोट काय, पाटल्या काय, एकदानी काय, दोनदानी काय, पांचाल्या काय, अवघड काम महाराज. करोडपतीची पत्नी आणि महाराज ते जाते पत्र आले, दे रे दादा मालबी दे रे दे रे दे. हा, एक गुलाबजाम टाकला, अगो दे रे मन पोऱ्या बिचारे, अगो दे रे दे रे दे. अवघड आहे महाराज, अवघड परिस्थिती हो. एवढं भोळं दैवत भोलेनाथ, फक्त काय हो, फक्त भक्ताचा भाव पाहतो, काहीच नाही. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, असं भगवान भोलेनाथ, असं भगवान पांडुरंग परमात्मा आहे. फक्त भाव महत्वाचा आहे महाराज. वेळा झाला, वेळा झाला, वेळा झाला, वेळा झाला,
वेळा झाला, वेळा झाला, वेळा
वेडा झाला वेडा झाला लाचावला भक्तीशी, किंवा ज्या सुखा कारणे देव वेडावला आ वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. भगवान परमात्मा भक्ताचे भाव पाहून वेडा होतो महाराज. आणि भगवान भगवान परमात्मा भक्ताकडे ना नांदायला येतो किंवा भक्ताकडे राबायला येतो. न सांगताय करी सर्व काम, न सांगता भगवान परमात्मा भक्ताची कामं करतो महाराज. एक लक्षात ठेवा, तुम्हाला प्रश्न पडेल महाराज भक्ताचा भाव असलाच पाहिजे का? हो, असलाच पाहिजे. मग नुसता भक्ताचाच असला पाहिजे का? देवाचा नाही का भक्तावर भाव? हो, देव सुद्धा भक्तावर भाव ठेवतो. भागवतातलं सुंदर उदाहरण आहे, लक्षपूर्वक ऐका. एवढं उदाहरण मांडतो, शेवटला पूर्ण देतो, आपली वेळ संपली. शास्त्रकारांचं वर्णन आहे, ऐका. जेव्हा कृष्ण परमात्मा आणि उद्धवजी दोन्ही सोबत आहेत, उद्धवजी कृष्ण परमात्म्याला विचारताय, कृष्णा म्हणले काय, तुझा सर्वात जास्त भाव आणि सर्वात जास्त प्रेम कोणावर आहे सांग ना कृष्णा. सर्वात तुझा जास्त भाव कोणावर आहे ए कृष्णा सांग ना. उद्धवाला वाटत होतं कदाचित मी देवाचा जवळीक आहे म्हणून कृष्ण परमात्मा माझं नाव घेतील. सांग ना कृष्णा, तुझा सर्वात जास्त भाव कोणावर आहे? महाराज भगवान परमात्म्याने सांगितलं, उद्धवा माझा सर्वात जास्त भाव आणि सर्वात जास्त प्रेम माझ्या द्रौपदीवर आहे. द्रौपदीवर सांगितलं महाराज. उद्धवजी म्हणताय द्रौपदीवर? हो. अरे द्रौपदीवर? अरे हो सांगितलं. द्रौपदी, अरे हा. उद्धवाला जळकी सुटत होती आणि काहींना जळकी सुटते महाराज. पण मी तर त्यांना एकच सांगतो, दुसऱ्याबद्दल जळजळ होऊ देण्यापेक्षा शास्त्राचं प्रमाण लक्षात घ्यावं. माणसाच्या जीवनामध्ये जे अन्न मिळतं ते प्रारब्धानुसारच, माणसाच्या जीवनामध्ये जे धन मिळतं ते प्रारब्धानुसारच, आणि माणसाच्या जीवनामध्ये जो मान मिळतो तो प्रारब्धानुसारच. अन्न मान धन हे तो प्रारब्ध आधीन. का सोस करशी वाया भजमन पंढरीराया. मी नेहमी सांगतो ऐका, बनिया करे ना खेती, साधू करे ना काम, फिर भी दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम. असं वैशिष्ट्य आहे.
म्हणून महाराज प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं आहे, प्रत्येकाचं दैव वेगळं आहे महाराज. आणि म्हणून कोणाचा हेवा करून आपल्या जळकी सुटू देऊ नये महाराज. माणसाने हेवा नाही करायचा. गटा गटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विनते कोणानकडे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, तू वेडा कुंभार. विको देत चला तुम्ही, तुम्ही विको देत चला, सर्व चाललं जातं, मग तुम्ही विकोला हात लावतात.
तू वेडा कुंभार.
आणि माझा आवाज पुन्हा गेलेला आहे. तुमची साऊंड सिस्टीम इतकी सुंदर आहे, मला एवढा त्रास नाही होतोय. मला काल खूप त्रास झाला असं बोलण्यामध्ये, पण मस्त साऊंड आहे. भगवान परमात्मा तुम्हाला एक साऊंड ना दोन करो, दोन ना तीन करो, तीन ना चार साऊंड साऊंड सिस्टीम करो. भगवान परमात्माच्या कृपेने तुम्हाला नातू पंतू एक ना एकवीस हो, येल मांडोर जाओ, पुढे नाही बोलो, हा नाही पुढे नाही बोलो. भगवान परमात्मा तुमचं कल्याण करीन, फक्त एवढं लक्षता घ्या. थोडा वेळ राहिला आपला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, ज्याचं त्याचं प्रारब्ध वेगळं आहे महाराज, म्हणून जळकी सुटू देऊ नये. हेवा चांगल्या गोष्टीचा करावा, वाईट गोष्टीचा करू नये. मला माझे गुरुजी भेटले, म्हणे का रे जीवराम सध्या काय करतोय? म्हटलं गुरुजी मी कीर्तन करतोय. तू कीर्तन करतोय? म्हटलं हा. म्हणजे वर्गात तर लई आगाऊ होता. म्हटलं आगाऊ पुरेच कीर्तनकार बनतोच गुरुजी. हा, जो जास्त आगाऊ तो मोठा कीर्तनकार, हा नाही का, आमचे इंदुरीकर सारखा. हा, महाराज अहो आगाऊ पोरच कीर्तनकार बनतात. का रे नुसतं कीर्तन करतो? म्हटलं नाही गुरुजी, रामकथा, भागवत कथा, नवनाथ कथा, शिवपुराण कथा, रामकथा वगैरे सर्व करतो, कथा करतो, पण कथा कथा नाही कथा करतो. हा कथा कर कथा करतो म्हटलं हो. आणि उदरनिर्वाहासाठी म्हटलं लोक देतात आणि आपलं भागतंय त्याच्यावर चालू आहे. असं का? वा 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 वा. मग आता ते शिक्षकच, त्यांना हेवा करावा असा वाटला. हा शिक्षकांचा स्वभाव असतो, सरासरी काढण्याची सवय असते महिन्याची. माचीस सुद्धा त्यांच्या सरासरीमध्ये असते बरं का, महिन्याच्या बजेटमध्ये. मग त्यांनी सहज विचारलं, का रे जीवराम तुझं याच्यावर भागताय असं तू म्हणतोय, मग सांग सरासरी काय रोज पडतो आणि काय महिना पडतो? आता ते गुरुजीच होते, त्यांना नाईलाज सांगावं लागलं. तसं तुम्ही मनावर काही धरू नका, पण सांगावं लागलं. म्हणले काय रोज पडतो आणि काय महिना पडतो? म्हटलं गुरुजी पाच हजार रुपये रोज, दीड लाख रुपये महिना. म्हणजे खरे महिनाभर कीर्तन असतात? म्हटलं नाही, दोन तीन दिवस रिकामे असले तर दु दिवसा काल्याचं कीर्तन असतं, सरासरी होऊन जाते. दीड लाख रुपये महिना. म्हटलं हो. किती शिकला? म्हटलं बारावी. पास का नापास? नापास. नापास कसा झाला? म्हटलं इकडे लक्ष गेलं तिकडे दुर्लक्ष झालं म्हणून नापास. म्हणे का रे बारावी नापास आहे? म्हटलं हां. तरी दीड लाख रुपये महिना. म्हणतो हां. माम ना असं कसं? म्हटलं कसं, आम्ही M A B Ed D Ed झालेलो आहे तरी सत्तरच हजार रुपये महिना, आणि तू बारावी नापास असून दीड लाख रुपये महिना, एवढा फरक का?
गुरुजींना जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखे महाराज. गुरुजींना म्हटलं याला कारण एकच आहे. म्हणे काय कारण आहे? म्हटलं तुम्ही लहान पोरासलेशी काढतस. म्हणे बरोबर. म्हणून तुम्हाला सत्तर हजार रुपये महिना. म्हणे मग तू नकस काय? म्हणतं आम्ही पोरेस ना बापच लेशी काढतोस म्हणून दीड लाख रुपये महिना. म्हणलं कस काय? म्हणलं बरं गुरुजी पोरा असला पोरांना शिकवणं सोपं, पण पोरांच्या बापांना शिकवणं फार कठीण. म्हणले कस काय? म्हटलं गुरुजी पोरं म्हणजे कोरा कागद, आणि कोऱ्या कागदावर जे लिहा ते फिट बसतं. म्हणजे मग तुझं कस काय? म्हणतं चिरबडेल कागद झोरकीतलं बी लिखा, उमटत बी नाही, ध्यानमा बी राहत नाही, समजत बी नाही. हा आज सांगा उद्या लक्षात राहत नाही. आपलं डोकं म्हणजे संसाराचे चिरबडलेले कागद झालेले आहेत महाराज, अशी परिस्थिती. म्हणून येवा चांगल्या गोष्टीचा करावा, वाईट गोष्टीचा करू नये. विठाला विठाला विठाला. ऐका ऐका काय झालं परिस्थिती महाराज. जळकी सुटू देऊ नये माणसाने. उद्धवजी म्हणताय ते कृष्णाला, कृष्णा द्रौपदीवर. हो द्रौपदीवर. अरे द्रौपदी, अरे हो सांगितलं द्रौपदीवर. आता मी तुम्हाला विचारतो, कृष्णाची द्रौपदी कोण होती? बोला बोला. बहीण होती. पटपट बोलत चला. कोण होती? बहीण होती. मानलेली होती का सक्की होती? मानलेली होती. सक्की बहीण कोण होती कृष्णाची? बोला बोला. सुभद्रा माता होती. सक्की बहीण सुभद्रा माता, मानलेली बहीण द्रौपदी माता. मी तुम्हाला सर्वांना विचारतो, मानलेली बहीण चांगली का सक्की बहीण चांगली? हसो का? हो, मानलेली बहीण चांगली, खरंच चांगली. सक्की का चांगली नाही सांगता येईल? सांगतो ऐका. मानलेल्या बहिणीला तुम्ही एखाद्या दिवाळीला फोन करू नका तरी काही म्हणणार नाही. मानलेल्या बहिणीला एखाद्या दिवाळीला तुम्ही घ्यायला जाऊ नका तरी काही म्हणणार नाही. मानलेल्या बहिणीला तुम्ही एखाद्या दिवाळीला साडी घेऊ नका तरी काही म्हणणार नाही. मानलेल्या बहिणीच्या ओवाळणीच्या ताटामध्ये एखाद्या दिवाळीला तुम्ही काही टाकू नका तरी काही म्हणणार नाही. पण तोच प्रकार सख्या बहिणीच्या जीवनामध्ये एकचदा घडू द्या, एकच दिवाळी टवू द्या, ती बहीणले नदीवर धावायला जाऊ द्या, बरोबरनी बाईने विचारू द्या, का बहीण तुला मुराई काय उन्हानी मुरी घ्यात म्हणून कोणी उरणं नाही, कडी लागली, सत्यानाश घ्या. अवघड आहे. व्यवहार येतो व्यवहार. एखादी दिवाळी टळलेली असू द्या बहिणीची आणि शेत रस्त्यात जाऊ द्या आणि महाराज रजिस्ट्री करायची असू द्या, सही पाहिजे आणि लावा बरं बहिणीला फोन, बहीण काय म्हणे तवय कोठे गयथा. व्यवहार येतो व्यवहार. म्हणून महाराज मानलेल्या बहिणीवर प्रेम होतं महाराज, मानलेल्या बहिणीवर भाव होता. उद्धवजी म्हणे द्रौपदीवर. उद्धवजी काय ऐकत नव्हता. भगवान परमात्मा म्हणतात तुला आवराना टाइम होई जाईल शादे, पण धर महाराज उद्धवजीचा हात कृष्ण परमात्माने आणि नेलं सख्या बहिणीकडे, सुभद्रा माताकडे. सुभद्रा माता सकाळी सकाळी कोलगेट ब्रशने दात घासत होती. गेले गेल्या म्हटलं, ताई आम्ही आलो तुमच्याकडे. जेव्हा सुभद्रा मातेने पाहिलं, दादा सकाळी सकाळी काय काम काढलं? म्हणले काय नाही ताई, गणपती पिरियड आहे, जरा बरेचसे कार्यक्रम चालू आहे, जेवणाची तजबीज बरोबर नाही, एक काम कर ना, तुझ्याकडे जेवायला आलोय, लई भूक लागली, वाढ जेवायला. दादा अरे तू पाहतोय मी दात घासते, अजून आंघोळ, धुणं भांडं, मग स्वयंपाक आणि मग तुम्हाला जेवायला, दुपारचे दोन वाजतील. एक काम कर ना दादा, जास्तच भूक लागली ना, आतमध्ये जा.